आपल्या घरात असणारं सगळ्यात पॉवरफुल झाड कोणतं आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. फक्त पूजेसाठी वापरली जाणारी ही हिरवी पानं प्रत्यक्षात आपल्या स्किनसाठी सुद्धा अत्यंत उपयोगी असतात, हे फार कमी जणांना माहिती आहे. आयुर्वेदामध्ये तुळशीला सर्वरोग निवारणी असं म्हटलं गेलंय, कारण ती शरीर, मन आणि त्वचा या तिन्ही गोष्टींवर अगदी सकारात्मक परिणाम करते. हल्ली ना सततचा मेकअप, धूळ, प्रदूषण, हार्श फेस वॉश आणि खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे आपल्या चेहऱ्यावर pimples, डाग, black head, skin oiliness, wrinkles आणि एलर्जी अशा सगळ्या समस्या कायम उद्भवत असतात. आणि यावर आपण अनेक महागडे प्रोडक्ट्स वापरून बघतो, पण यावर उत्तम सोल्युशन आहे ते म्हणजे तुळशीची पानं. तुळशीच्या पानांमध्ये असतो युजेनॉल, जो नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे, आणि अर्सोलिक ॲसिड, जो स्किनमध्ये खोलवर जाऊन बॅक्टेरिया आणि इन्फ्लेमेशन दूर करतो, आपला स्किन टोन सुधारतो, सुरकुत्या कमी करणं आणि कोलेजन बूस्ट करणं या सगळ्या गोष्टी या तुळशीमुळे शक्य होतात. यामुळेच तुळस ही अँटी ॲक्ने, अँटी एजिंग आणि ब्राईटनिंग हब म्हणून सुद्धा ओळखली जाते. तिचा वापर आपण face pack, toner, detox wash आणि स्पॉट जेल म्हणून सुद्धा अगदी सहज करू शकतो आणि हे सगळं अगदी नैसर्गिक, घरगुती आणि विदाऊट साईड इफेक्ट शिवाय आपण वापरू शकतो. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे तुळस ही सगळ्या स्किन टाईपसाठी सुरक्षित आहे. मग तुमची स्किन ही ऑइली असो, ड्राय असो, सेन्सिटिव्ह किंवा ॲक्ने प्रोन असो, तुम्ही जर याचा नियमित वापर केल्यास ही छोटी हिरवी पानं तुमची स्किन क्लीन, क्लिअर आणि ग्लोईंग सुद्धा नक्की बनवतात. शिवाय स्किन टॅनिंग, डेड स्किन आणि पोर्स मधील घाण सुद्धा यामुळे कमी होते. म्हणजेच तुळशीचा फक्त पिंपलसाठी नाही तर संपूर्ण स्किन डिटॉक्ससाठी एक बेस्ट थेरपी आहे, ज्यामुळे स्किन प्रॉब्लेम्सवर अनेक ट्रायल्स करून जर तुम्ही थकले असाल तर त्यावर एकदा ही आयुर्वेदिक ऑप्शन सुद्धा नक्की वापरून बघा, कारण स्किन हेल्दी ठेवायची आहे तर तुळस हा घरातला एक सोपा पण प्रभावी उपाय आहे. सगळ्यात आधी एक तुम्ही याचा नॅचरल फेस टोनर तयार करू शकता. यासाठी तुम्हाला एक मूठभर ताज्या तुळशीची पानं स्वच्छ धुवून 1 कप पाण्यात 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायची आहे. हे पाणी गार झाल्यावर गाळून तुम्ही ते बाटलीत भरून ठेवा आणि दररोज फेस वॉश झाल्यानंतर हा टोनर कॉटनने किंवा स्प्रे बॉटलने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करू शकता. हा टोनर तुम्ही डेली वापरला तर यामुळे तुमच्या त्वचेमधील बॅक्टेरिया हे नक्की मरतील, पोर्स तुमचे टाईट होतील आणि स्किनला फ्रेश आणि नॉन स्टिकी सुद्धा फील मिळेल. टोनरसाठी काहीसा वेगळा जर तुम्हाला पर्याय करायचा असेल तर तुळशीची पानं, पुदिना आणि लवंगाचं एकत्रित उकळलेलं पाणी तुम्ही वापरू शकता. यासाठी एक मूठभर तुळस, 5 ते 6 पुदिन्याची पानं आणि 2 लवंग एक कप पाण्यात उकळा. हा टोनर सुद्धा तुम्ही फेससाठी वापरू शकता. लवंगामुळे आपल्या त्वचेमधील बॅक्टेरिया कमी होतात, पुदिन्यामुळे आपल्या स्किनला थंडावा मिळतो आणि तुळशीची पानं यामुळे स्किन आपली इरिटेशन होत नाही. हे टोनर रोज फेसवॉश नंतर वापरल्यास स्किन इरिटेशन, पोर्स ओपन होणं आणि पिंपल्स ब्रेकआउट्स यावर सुद्धा उपयोगी ठरतात. आता नेक्स्ट आहे ते म्हणजे फेस पॅक. यासाठी 1 चमचा तुळशीची पेस्ट, अर्धा चमचा चंदन पावडर, 1 चमचा गुलाब पाणी आणि थोडंसं तुम्ही ॲलोवेरा जेल एकत्र करा.
सगळं नीट मिक्स करून फेसवर तुम्ही 15 मिनिटं लावा आणि थंड पाण्याने नंतर धुवून घ्या. हा पॅक पिंपल्स, ब्लॅक हेड्स आणि स्किन इरिटेशन यावर अत्यंत उपयुक्त ठरतो. यामध्ये चंदन आणि तुळशीच्या पानांची पेस्ट हे दोन्ही इन्ग्रेडियंट त्वचेला शांत करतात, उष्णता कमी करतात आणि आपला स्किन टोन सुद्धा इव्हन टोन होतो. ॲलोवेरा जेलमुळे आपल्या स्किनला हायड्रेशन मिळतं, तर गुलाब पाणी नैसर्गिक एक ग्लो आणतो. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच वापरू शकता. याशिवाय एक स्पॉट ट्रीटमेंट म्हणून तुळशीची पेस्ट तुम्ही थोड्याशा मोहरीच्या तेलात मिसळून पिंपल्सवर लावली तर 2 दिवसात फोडांची सूज किंवा लालसरपणा हा अत्यंत कमी होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करताना रोज 2 ते 3 तुळशीची पानं चावून खाल्ल्यास यामुळे तुम्हाला स्किन आतून सुद्धा डिटॉक्स झालेली नक्कीच दिसेल. शरीरातील अतिरिक्त उष्णता आणि टॉक्सिन सुद्धा यामुळे कमी होतात आणि आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो सुद्धा टिकून राहतो. हे सगळं करत असताना तोंडात 2 ते 3 तुळशीची पानं जर तुम्ही चावून खाल्ली तर त्वचेला आतून सुद्धा तुम्हाला फायदा होतो, कारण तुळस ही शरीरातील टॉक्सिन्स क्लिअर करण्याचं काम करते. म्हणूनच आपण जितकं आपल्या स्किनवर महागडे प्रोडक्ट्स वापरून बघतो तितकाच किंवा त्याहून जास्त परिणाम हे आपल्या घरात असलेल्या अशा नैसर्गिक आयुर्वेदिक उपायांनी आपल्याला नक्कीच मिळू शकतो. तर ही रेमेडी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि याचे रिझल्ट सुद्धा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा.